पंतप्रधान narendra modi हे देशातले सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहण्यामध्ये चौथा क्रमांक मिळवणारे पंतप्रधान आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असा दहा वर्षांचा काळ त्यांना मिळालेला आहे. ते आता हॅट्रिक करणार का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एका बाजूला गुजराती समाजाचा प्रभाव असलेला भाजप मुंबईतल्या मराठींची गळचेपी करतोय, मराठीची गळचेपी करतोय आणि अशा वेळेला पंतप्रधान मोदींना जर हॅट्रिक करायची असेल तर ती हॅट्रिक मुंबईतला मराठी माणूसच पूर्णत्वाला नेऊ शकतो आणि मुंबईतल्या मराठी माणसांनी जर त्यांना साथ दिली तरच narendra modi हॅट्रिक करतील. आता हे मी काय सांगतोय तर हे मी तुम्हाला सांगतोय, आत्तापर्यंत मुंबईतला सगळ्यात सधन असा मतदारसंघ समजला जातो लोकसभेचा, तो दक्षिण मुंबई मतदारसंघ समजला जातो. आणि जेव्हापासून म्हणजे एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत दक्षिण मुंबईचा खासदार ज्या पक्षाचा असेल त्याच पक्षाचा पंतप्रधान होतो. हा आतापर्यंतचा नियम आहे, आकडेवारी आहे आणि रिवाज आहे. काय आहे इकडे हे सगळं का होतंय असं आणि त्यामुळेच devendra fadnavis यांची झोप का उडालेली आहे हे मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सगळ्यात आधी आपल्याला एक गोष्ट माझ्या लक्षात आणून द्यायची आहे आणि ती म्हणजे आपण सगळे मानतो की mumbai ही बहुभाषिक आहे, बहुभाषिक होत चालली आहे, कॉस्मोपॉलिटियन होत चालली आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, मराठी माणसाचं ते कधी काळी होतं, हे सगळं मान्य आहे. पण गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईमध्ये मराठीची आणि मराठी माणसाची योजनाबद्ध गळचेपी होत चाललेली आहे आणि हे आता भाजपला परवडणारं नाहीये. हे का परवडणारं नाहीये हेच मी आपल्याला थोडंसं संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. मित्र हो, दक्षिण मुंबई हा मुंबईतलाच नव्हे तर संपूर्ण देशातला श्रीमंत भाग म्हणून किंवा श्रीमंत मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. इथला Malabar Hill, Pedder Road, Nepean Sea Road हा जो भाग आहे हा लक्ष्मीपुत्रांचा आणि धनदांडग्यांचा भाग म्हणून ओळखला जातो. या दक्षिण मुंबईमधून आत्तापर्यंत म्हणजे जर आपण एकोणीसशे बावन्न पासूनचा विचार केला तर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट अशा पहिल्या दहा वर्षामध्ये इथून भारतीय काँग्रेस जी आहे, राष्ट्रीय काँग्रेस, हिचे खासदार होते एस के पाटील. आणि तेव्हा तर आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पंतप्रधान होते. सर्वाधिक काळ म्हणजे सतरा वर्ष देशाचे पंतप्रधान होण्याचा मान पंडित जवाहरलाल नेहरू यांना मिळाला. आणि त्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंतचा जर आपण विचार केला तर बघा, आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला तिथे खासदार कोण होते? अरविंद सावंत. अरविंद सावंत हे खासदार होते, ते शिवसेनेचे होते, पण केंद्रात सरकार कोणाचं होतं? हे भाजपचं होतं. भाजप आणि शिवसेनेची युती होती. म्हणजे आपण समजू शकतो की अरविंद सावंत हे खासदार आहेत, पण पंतप्रधान कोणाचा? त्यांना मा त्यांनी मानलेल्या पक्षाचा किंवा त्यांच्या युतीचाच पंतप्रधान होता. अगदी त्याच्या आधी जरी आपण विचार केला, म्हणजे इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी असतील, अगदी संयुक्त आघाडीचं जे काही सरकार होतं युपीएचं, त्याचा जरी आपण विचार केला तर ज्या ज्या पक्षांचा तिथे खासदार असेल त्याच पक्षाचा केंद्रात पंतप्रधान होतो. आता या दक्षिण मुंबईबद्दल हे मी तुम्हाला का सांगतोय, तर रविवारी आपला दिवसाचा पूर्ण उत्तरार्ध हा devendra fadnavis यांनी वाया घालवला किंवा खर्च केला तो इथल्या मतदारसंघावर मंथन करण्यासाठी. devendra fadnavis यांच्या सागर बंगल्यावर अत्यंत गंभीर गांभीर्यपूर्वक वा-, वातावरणामध्ये या दक्षिण मुंबईवर मंथन करण्यात आलं. त्या मंथनासाठी कोण होते? तर स्वतः devendra fadnavis होते, त्याचप्रमाणे मंगलप्रभात लोढा होते, आशिष शेलार मुंबईचे, अं, भाजपचे अध्यक्ष होते, पियुष गोयल होते आणि राहुल नार्वेकर होते. या मंथनाच्या बैठकीतून जे काही सार समोर आलं ते मी आपल्याला सांगणार आहे. इथे या दोन्ही म्हणजे इथे दोन इच्छुक आहेत, मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हा काही, अ, मासचा चेहरा नाहीये आणि राहुल नार्वेकरांचं असं वाटत होतं की, अ, narendra modi यांचा प्रचंड जलवा आहे, प्रचंड करिश्मा आहे, आपण निवडून येऊ शकतो. पण आता भाजपच्या थिंक टँकला कळलेलं आहे की राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबईचा पेपर हा काहीसा बीजगणिताच्या पेपरसारखा वाटू शकणार आहे. मंगलप्रभात लोढा यांचा जो, अ, पेपर असणार आहे तो एखाद्या भाषेचा पेपरसारखा असणार आहे, कारण ऱ्हस्व दीर्घ तिथे चुकलं तर आपले गुण जसे घटत जातात तीच गोष्ट मंगलप्रभात लोढांसाठी आहे. आता मंगलप्रभात लोढा यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये काहीशी नाराजी आहे, कारण ते बांधकाम व्यावसायिक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत-, गेली तीस वर्ष लोढा हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, अ, कार्यरत आहेत. आता सध्या ते मंत्री देखील होते, मुंबईचे पालकमंत्री देखील होते, पण लोढांचा परफॉर्मन्स हा अत्यंत य दर्जाचा झालेला आहे. लोढा यांचं जे दिल्लीतलं वजन आहे ते पंतप्रधान narendra modi यांच्याकडे असल्यामुळे आणि अमितभाई शाह यांच्याकडे असल्यामुळे त्यांचा टिकाव लागलेला आहे. मलबार हिल, अ, या मतदारसंघातून, विधानसभा मतदारसंघातून ते निवडून येतात. आता या दक्षिण, अ, मुंबईमध्ये जे मतदारसंघ आहेत ते आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया. तिथे आहे कुलाबा मतदारसंघ, तिथे आहेत राहुल नार्वेकर आमदार, त्यानंतर आहे मलबार हिल, तिथे आहेत मंगलप्रभात लोढा, त्यानंतर आहे मुंबादेवी, तिथे आहे अमीन पटेल, त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे भायखळा मतदारसंघ, तिथे आहेत यामिनी जाधव, त्याच्यानंतरचा मतदारसंघ जो आहे तो आहे शिवडी मतदारसंघ, तिथे आहेत अजय चौधरी जे शिवसेनेचे आहेत. आणि त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो आहे वरळी विधानसभा मतदारसंघ, तिथे आहेत आदित्य उद्धव thackeray. आता या जर आपण सहा मतदारसंघांचा विचार केला तर यापैकीचा वरळी, शिवडी, भायखळा हा जो मतदारसंघांचा भाग आहे हा पूर्णपणे मराठी बहुल मतदारसंघांचा भाग आहे. बघा, इथले जर गुजराती मतदारांचा विचार केला तर तो पंचवीस ते अठ्ठावीस टक्के गुजराती मतदार इथे आहेत, गुजराती आणि मारवाडी. मराठी मतदारांचा जर विचार केला तर इथे त्रेचाळीस टक्के मत, मत, मराठी मतदार आहेत. आपण समजून घ्या मित्र हो, म्हणजे सहा लाख चाळीस हजार जे मतदार आहेत ते इथले मराठी मतदार आहेत. आणि या मराठी मतदारांना सतत असं वाटतंय की भाजप आणि भाजपचे नेते हे आपल्याला कसपटा समान मोजतात आणि त्यामुळे हा जो वरळी शिवडी जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, बघा शिवसेनेची पडझड झाली, उद्धव ठाकरेंना अत्यंत मानहानी स्वीकारावी लागली, त्या काळातही शिवडी, परळ, लालबाग, वरळी या मतदारसंघाने ठाकरेंची साथ सोडली नव्हती. आणि त्यामुळे आता इथे काय होणार आहे बघा, eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री आहेत, devendra fadnavis हे उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित पवार हे देखील उपमुख्यमंत्री आहेत. या तिघांना काय वाटतं तर पंतप्रधान narendra modi यांनी हॅट्रिक करायला हवी आणि त्या हॅट त्यांच्या हॅट्रिकसाठी शिंदे आणि Fadnavis हे अक्षरशः पछाडून गेल्यासारखं काम करतायत. कारण काल ज्या वेळेला सागर बंगल्यावर devendra fadnavis बैठक घेत होते त्यावेळेला डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये आपल्या मुलाच्या कार्य अहवालाचं आणि द दहा वर्षांच्या कल्याण डोंबिवलीच्या प्रगतीचं जे काही पुस्तक प्रकाशन होतं किंवा जे कार्य अहवालाचं प्रकाशन होतं ते मुख्यमंत्री करत होते. तिथेही त्यांनी तेच सांगितलं की आपल्याला मोदींचे हात बळकट करायचे आहेत. तिथे devendra फडणवीसांचे राजकीय हनुमान रवींद्र चव्हाण होते. म्हणजे मुंबईच्या दोन्ही बाजूला शिंदे आणि Fadnavis हे मोदींसाठी प्रयत्न करतायत, मोदींना हॅट्रिक करण्यासाठी प्रयत्न करतायत. पण आता माझा कळीचा मुद्दा हा आहे की जर devendra fadnavis यांना वाटणारी हॅट्रिक आणि शिंदेंना वाटणारी हॅट्रिक जर घडवून आणायची असेल तर तिथे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणं हे उपयोगाचं नाहीये. पण वास्तव काय आहे तर वास्तव हे आहे, शिवसेनेने ही जी जागा आहे ती घोषित करून टाकली अरविंद सावंत यांना. अरविंद सावंत हे अवजड उद्योग मंत्री होते केंद्रामध्ये आणि उद्धव thackeray यांचे ते मॅन फ्रायडे आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती या चारही भाषांवर त्यांचं प्रभुत्व आहे. अत्यंत उत्तम इंग्रजी बोलतात, सुशिक्षित आहेत आणि त्यामुळे दक्षिण मुंबईतल्या अनेकांना ते आपलेसे वाटतात. आता यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट मी आपल्याला सांगतो, या मतदारसंघामध्ये जवळपास चाळीस एक नगरसेवक आहेत आणि या चाळीस नगरसेवकांच्या कुठल्याही कामामध्ये अरविंद सावंत दखल घेत नाहीत किंवा देत नाहीत. आता मुंबईमध्ये जे ज्या दोन लोकांची जागा तिकीटं कापल्या त्यापैकीचे एक होते मनोज कोटक आणि दुसरे होते गोपाळ शेट्टी. या दोघांनाही दिल्लीची वारी घडली तरी त्यांची गल्लीची जी काय आवड आहे किंवा गल्लीतला त्यांचा जो कनेक्ट आहे तो त्यांना तोडायचा नव्हता, पण तोच त्यांच्या अंगलट आला. हे मात्र अरविंद सावंत करताना दिसत नाहीत आणि त्यामुळे इथले नगरसेवक किंवा इथले आमदार हे अरविंद सावंत यांच्यासाठी हिरीहिरीनं काम करतायत. आता ही जागा तिसऱ्यांदा जिंकण्याचा प्रयत्न हा अरविंद सावंत यांचा आहे, पण जर अरविंद सावंत जिंकून आले तर काय जे समजायचं ते आपण समजू शकता. आणि ते होऊ नये असं जर वाटत असेल तर Fadnavis, शिंदे आणि पवार यांना एक असा उमेदवार द्यावा लागेल जो सर्वमान्य असेल, जो मराठी भाषी असेल आणि तो जर इथून जागा लढू शकला तर त्याचा इतर मतदारसंघांमध्ये देखील उपयोग होऊ शकेल. आता तो उमेदवार कोण असू शकतो तर तुम्हाला एव्हाना लक्षात आलं असेल की मला काय म्हणायचं. बघा, मनसे ही आत्ता बिनशर्त या ठिकाणी आलेली आहे. आता मनसेचं एक म्हणणं काय होतं raj thackeray यांचं की इंजिन सोडून आमचा उमेदवार लढणार नाही, दुसऱ्या निशाणीवर आमचा उमेदवार लढणार नाही. आणि हे त्यांचं सम त्यांचं म्हणणं स्वाभाविक असू शकतं. उद्धव thackeray यांचा मुकाबला करताना जर eknath shinde यांनी आपल्या चाळीस पन्नास आमदारांच्या बाबतीत जी दर्यादिली दाखवली किंवा स्वतः उद्धव thackeray यांच्या शिवसेनेबाबतीतही eknath shinde यांनी दर्यादिली दाखवली, आपल्याला सगळ्यांना ठाऊक असेल की ते पन्नास कोटी रुपये जे पक्षाचे होते ते उद्धव thackeray यांनी मागितले आणि अवघ्या क्षणाचा विलंब न लावता जर eknath shinde ते पन्नास कोटी रुपये ठाकरेंकडे किंवा मातोश्रीकडे परत पाठवू शकतात तर त्या eknath shinde यांना मुख्यमंत्रीपदी असताना मनसेसाठी आपली दर्यादिली का दाखवता येत नाहीये? जर बिनशर्त पाठिंबा मोदींना देणारे raj thackeray एकूणच राजकीय सगळ्या रणधुमाळीमध्ये उतरलेले आहेत कोणतीही अट न ठेवता, तर एक दक्षिण मुंबईची जागा ही मनसेच्या एखाद्या शिलेदाराला दिली आणि इंजिनावर जर निवडून आणण्याची तयारी दाखवली गेली तर ही जागा तर जिंकता येऊ शकतेच, पण त्याचबरोबर narendra modi यांची हॅट्रिकही पूर्ण होऊ शकते. जो मनाचा मोठेपणा किंवा मनाचं राजापण राज ठाकरेंनी दाखवलं तेच राजापण एरवी प्रत्येक सामान्य नागरिकापासून आमदार, खासदार, मंत्र्यांना ज्याचा प्रत्यय येतो त्या eknath shinde यांना का दाखवता येत नाहीये? बघा, devendra fadnavis हे मंथनामागे मंथन करतायत, चर्चांमागून चर्चा करतायत, पण इथे मी आपल्याला एक अत्यंत, कारण खूप सारे पत्रकार आणि माध्यमकर्मी हे हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसून आपलं वार्तांकन करत असतात किंवा स्टुडिओमधून बोलत असतात. मी स्वतः फील्डवर जाऊन लोकांशी भेटून बोलून पत्रकारिता करण्यामध्ये मला रुची वाटते, स्वारस्य वाटतं आणि मला आवडही आहे. आणि त्यामुळे दक्षिण मुंबईची हवा ही आत्ता भाजपच्या कोणत्याही शिलेदाराला मानवणारी नाही आहे. आणि त्यामुळे जर नार्वेकर आले तरी फटका बसू शकतो, लोढा आले तर जास्त जोरात फटका बसू शकतो. हे स्वतः Fadnavis आंनाही माहिती आहे आणि त्यामुळे Fadnavis हे जे काही थोडे आस्ते कदम चाललेले आहेत ते त्यांचं आस्ते कदम चालणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. Mumbai चे पोलीस असतील किंवा गुप्तचर विभाग असेल, ही सगळी यंत्रणा सरकारच्या नेत्यांकडे आणि सरकारकडे असू शकते. त्यातून जी काही माहिती येईल ती ते सगळे लोक तपासून पाहू शकतात. पण जर raj thackeray यांच्या एखाद्या शिलेदाराला ही जागा निवडण्यासाठी दिली गेली शक दिली गेली तर त्याचा फायदा हा थेट मनसेला मनसेचा जो फायदा आहे तो इतर मतदारसंघांमध्ये होऊ शकेल. कारण आत्ता वेगवेगळ्या ठिकाणी आता बघा, काल राजू पाटील जे एकमेव आमदार आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर काय सांगितलं की आम्ही जे करू ते मनमोकळेपणानं करू, जिंतादिलीने करू आणि मनात कोणताही किंतु परंतु न ठेवता करू. जर राजू पाटील यांच्यासारखा आमदार मुख्यमंत्री पुत्राच्या मतदारसंघामध्ये हे बोलू शकतो तर मुख्यमंत्री eknath shinde यांना आपली दर्यादिली ही आपल्या मित्रपक्षासाठी तर दाखवावी लागेलच, पण ज्या एका सामान्य कार्यकर्त्याला थेट मुख्यमंत्री बनवलं त्या पंतप्रधान narendra modi यांच्यासाठी किंवा त्यांच्या हॅट्रिकसाठी eknath shinde यांना ती दाखवावी लागेल. अर्थात राजकारणामध्ये कोणीही आपलं स्वतःचं पदरचं सोडून दुसऱ्याला देत नाही असं आपण नेहमी पाहत असतो. eknath shinde, raj thackeray ही मंडळी याला अपवाद आहेत. मग या जर राज ठाकरेंनी एक गो पाऊल पुढे टाकलेलं आहे तर eknath shinde हे दुसरं पाऊल पुढे टाकणार आहेत का? आणि या दोघांनी जर मोदींसाठी पुढे यायचं ठरवलेलं आहे तर नेमकं घोडं कुठे अडलंय? आणि त्यामुळेच आत्ता तिथे जर आपण पाहिलं तर अरविंद सावंत यांनी प्रचाराचा प्रचंड धुरळा उडवलेला आहे आणि ते काहीसे भाजपच्या उमेदवारापेक्षा पुढे गेलेले आहेत. आता बघा, तिथून लोढाही तयारी करतायत, नार्वेकरही तयारी करतायत, दोघांनाही सांगितलेलं आहे की तुम्ही तयार व्हायचंय. त्यातला जो एक थांबेल तो खरंच मनापासून थांबेल का याचा विचारही भाजपच्या श्रेष्ठींना करावा लागणार आहे. भाजपचे श्रेष्ठी विचार करेपर्यंत eknath shinde यांनी नरेंद्र मोदींच्या हॅट्रिकसाठी काय निर्णय घ्यायचा हे त्यांच्या हाती आहेच. पण इथलं जे सगळ्यात आजपर्यंत एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंतचं जे वास्तव आहे ते हे आहे की इथला खासदार ज्याचा, केंद्रातला पंतप्रधान त्याचा. आपल्याला मित्र हो काय वाटतंय, raj thackeray यांनी दाखवलेला मनाचा मोठेपणा मुख्यमंत्री eknath shinde दाखवू शकतील का? एरवी सढळ हाताने समोरच्याला आपल्याकडे जे असेल ते देऊन टाकण्याचा रिवाज आणि शैली असलेले eknath shinde दक्षिण Mumbai च्या बाबतीत थोडेसे वेगळ्या पद्धतीनं विचार का करतायत? दक्षिण Mumbai ची जागा जर मनसेला सोडण्यात आली तर मनसेच्या राज ठाकरेंचं जे म्हणणं आहे की आमचा उमेदवार इंजिनावरच लढणार, आणि याच्यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की असं कुठेही लिहिलेलं नाहीये की तो उमेदवार जर इंजिनावर निवडून आला तर तो भाजपमध्ये सहभागी होईल असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघाबाबतीत काय निर्णय घ्यायचा हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे शिंदे आणि Fadnavis यांना घ्यायचा आहे. thackeray ंनी तो घेतलेला आहे, म्हणजे राज thackeray ंनी तो घेतलेला आहे. मोदींची हॅट्रिक दक्षिण मुंबईवर अवलंबून आहे. काय करणार आहेत इथले त्रेचाळीस टक्के मराठी मतदार हे आपल्याला काळाच्या ओघात कळणार आहे. सहा लाख चाळीस हजार मराठी मतदार जे आहेत ते मराठीची गळचेपी सहन करणार आहेत का? लोढा यांच्यासारख्या गुजराती नेत्याला किंवा राजस्थानी नेत्याला ते भरभरून मतदान करतील का? बांधकाम करताना किंवा गृहव्यावसायिकाचा धंदा करताना लोढांच्या बाबतीत जे अनेक मतमतांतर या भागामध्ये आहेत त्या सगळ्याचा फटका लोढांना बसणार की बसणार नाही? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण हा जो माझा मुद्दा आहे तो आपण नेमका कसा पद्धती स्वीकारताय हे आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि जर तो तुम्ही तुम्हाला तो आवडला असेल तर तो तुम्ही लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले, देशाच्या राजकारणातले असे काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.